नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती मुर्तीजापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,655 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,685 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वणी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 9,720 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9,600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,250 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. पुढील बाजार समिती पाथर्डी या ठिकाणी जात आहे एक नंबर तूर, जास्तीचा दर आहे 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8,650 रुपये क्विंटल.